श्री क्षेत्र girnaar, दत्तात्रयांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला आहे असे ठिकाण, पर्वत शिखरांचा समूह म्हणजे girnar. तर हा girnar याला रेवतक पर्वत म्हणून याचा उल्लेख केला जात होता. 10,000 पायऱ्या चढून जाणं हे शारीरिक व मानसिक क्षमतेची कसोटी पाहणारं जरी असलं तरी दत्तभक्तांनी इथे एकदा तरी इथे जायला पाहिजे, हे असं स्थान आहे. भगवान दत्तात्रयांनी चिरंतन वास्तव्याने जवळपास 12,000 वर्ष तपाने सिद्ध केलेलं हे स्थान आहे. आणि इतिहास, पूर्व इतिहास व परिसर girnar अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा यामध्ये आहे. भौगोलिकदृष्ट्या असंख्य छोट्या छोट्या पर्वतांचा आणि शिखरांच्या शिवाय सुळके यांचा समूह असलेला हा परिसर शिवपुराणात गिरनारचा उल्लेख रेवताचल पर्वत म्हणून करण्यात आला आहे. आणि स्कंद पुराणात रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत अशी गिरनारची नावे आढळतात. श्रीरामाचे तसेच पांडवाचे वास्तव्य या पर्वतावरच झाल्याचे सांगतात, हे पुराणात आपल्याला पाहायला मिळतात. पुराणामध्ये यांचा श्वेताचल, श्वेतगिरी अशा नावाने सुद्धा उल्लेख आढळतो. तर girnar हिमालयापेक्षाही प्राचीन असल्याचा संदर्भ इथे मिळतो. पश्चिम भारतातील गुजरात राज्यामध्ये जुनागड या शहरापासून girnar तळ 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि या पर्वताचा विस्तार सुमारे 4 योजन म्हणजेच 16 गावांपर्यंत आहे. सुमारे 28 चौरस किलोमीटरने व्याप्त आहे. girnar पर्वताचा हा परिसर अत्यंत निसर्गरम्य, विलोभनीय वन्यप्राणी जगताने संपन्न विविध औषधी वनस्पतीने युक्त आहे. तर अशा या गिरनारची माहिती, इथे आपण कसे आलो, तुम्ही कसे इथे दत्तप्रभूंचे दर्शन घेऊ शकता या बाबतीत या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल. तसेच गिरनारची ऐतिहासिक माहिती काय सांगते, श्री दत्त प्रभूंचं इथे निवासस्थान कसं होतं या बाबतीत या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला जवळपास किती खर्च येतो हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती इथे मिळेल तीच माहिती तुम्ही घेऊन ह्या गिरनारची जो प्रवास तुमचा आहे तो तुम्ही सुखकर करू शकता.
आम्ही निघालो girnaarला आणि girnaarला जाण्यासाठी आमची पोचलेलो आहेत आणि आमचे काही म्हणजे सबस्क्रायबरवरती आम्हाला 10:40ची ट्रेन आहे, आम्ही त्याची वाट पाहत आहोत. तुम्ही पाहू शकता मागचे आमचे सर्व रे, तुम्ही पाहू शकता. नाव काय तुमचं? नाव हनुमंत यादव आहेत आपल्यासोबत.
हनुमंत यादव.
आणि हे तुम्ही, तुमचं नाव काय?
अगं मानव जिजाबाई.
जिजाबाई. बघा, जिजामाता आपल्यासोबत आहेत. तुम्ही रेश्मा मॅडम आहेत आपल्यासोबत. हो, तुमचं नाव सांगा.
हाय मनीषा.
मनीषा आहेत आपल्यासोबत. तुमचं?
देशपांडे. माधुरी.
माधुरी देशपांडे, अनुजा शेलार मॅडम, त्यानंतर श्रद्धा पालंडे मॅडम, त्यानंतर अजून एक चेहरा आहे, जे चेहरा बदलापूरवरून सकाळची 10:40ची ट्रेन पकडून आम्ही कुर्ल्या स्टेशनवरती उतरलो आणि कुर्ल्यावरून आम्ही बस पकडून बांद्रा स्टेशनवरती आलो. आम्ही बांद्रा स्टेशनला उतरलेलो आहोत आणि आमचे टीम्स मागून बॅगा वगैरे घेऊन येत आहेत. बांद्रा स्टेशनला आम्ही उतरलेलो आहोत. तर इथे आमच्या टीमसोबतच आणखी काही येणारे लोक तुम्हाला इथं दिसतील. साधारणपणे 1-1:15 वाजता आम्ही ट्रेनमध्ये चढलो आणि आपल्या सीट्स अलॉट करून दुपारचं आम्ही जेवण करून घेतलं. आमचे टीम्स एनर्जी ड्रिंकचा आनंद घेत असताना तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा टेस्ट आहे. आहेत आमच्यासोबत प्रवास करतायत ते, आता girnar चढणार आहे ते पण. <laughs> अशीच मौज मस्ती करत आम्ही निघालो. यावेळी रात्री आम्ही TC सोबतच जेवण केलं. TCना सुद्धा आमच्यासोबत जेवण करून खूप आनंद झाला. तर अशा प्रकारे जेवण आमचं सुरू आहे. मस्तपैकी श्रीखंड आणि भाकरीसोबत ताव मारतायत. तांदळाची भाकरी आणि श्रीखंडासोबत ताव मारतायत सगळे टीम. आणि चटणी आहे शेंगाची मस्तपैकी, त्यासोबत चपाती, शेंगदाणा, सोलापूरचा शेंगदाणा. रात्रीच थोडंसं झोप घेऊन आम्ही सकाळी पहाटे 4:30 वाजता junagadh station ला उतरलो. त्यानंतर तिथून ऑटो करून आम्हाला आमच्या हॉटेलवर जावे लागले. junagadh station च्या बाहेरचा हा नजारा तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आम्ही हॉटेलवरती आमच्या ऑटोनी हॉटेलवरती पोचलो आणि तिथे हा तुम्ही हॉटेलचा नजारा पाहू शकता. सकाळचे 6 वाजले होते आणि आम्हाला आता रूम्स मिळणार होत्या. रूम्स मिळाल्यानंतर आम्ही फ्रेश होणार होतो आणि त्यानंतर दुपारचं जेवण करून आम्ही जाणार होतो सोमनाथला. हॉटेल समोरूनच आम्हाला girnaar darshan घडत होतं.
फक्त गिरनारचा मुख्य दर्शन 10,000 पायऱ्या चढून जायचे आहेत हे आम्हाला सर्वांना सांगण्यात आलं. तर आता आम्ही हॉटेलमध्ये उतरलेलो आहोत आणि हॉटेलमध्ये प्रवेश करत आहोत. सुसज्ज AC rooms आणि त्याचबरोबर AC रूम्सच्या समोरच आमच्या रूमसमोरच दिसणारं हे गिरनारचं डोंगर, गिरनारचं पर्वत पाहून आम्हाला खूप आनंद आणि मनमोहक वाटत होतं. त्यानंतर सर्वजण तयारी करून नाश्ता करण्यासाठी खाली आले.
पण तिकडनं जर आपण लेझर शो बघितला तर दादा यायला उशीर होईल आणि परत आपल्याला वरती जायचंय, त्यामुळे आराम नाही भेटणार. त्यामुळे आपण
आयोजकांनी आजचा दिवसभराचा काय प्लॅनिंग असेल ते त्यांनी सांगितलं. आज आम्हाला सोमनाथला जायचं होतं. सोमनाथला जाऊन आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. आम्ही नाश्ता केल्यानंतर वापस आलो आणि त्याच्यानंतर थोडासा आराम करून दुपारी 12 वाजता जेवण करून आम्ही सोमनाथसाठी सज्ज झालो.
जात आहे सोमनाथला, तर पण मी नाही जात आहे सोमनाथला. हे गाडी आहे टुरिझम. 2 मिनिटं. हां, ते धीरूभाई अंबानी आहेत का? <laughs> हे धीरूभाई आहेत, अंबानी नाही आहेत पण धीरूभाई आहेत. तर हे पूर्णपणे टीम आमची जाते सोमनाथला, खूप एन्जॉय करणार आहेत. सगळेजण हाय करा आणि खूप एन्जॉय करणार आहेत. चेहरे बघा किती प्रसन्न चेहरे आहेत. आणि हे संध्याकाळी येणार आहेत आणि नंतर girnar चढणार आहेत. सरांचा पण चेहरा पाहू शकता तुम्ही. कोणी काय बोललं? हा काका तुम्ही पण दिसा. <laughs> तर अशा प्रकारे ही चाललेली आहे सोमनाथला, सगळेजण जात आहेत, एन्जॉय करतायत. गिरनारची यात्रा करायची असेल तर गिरनारची यात्रा करण्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे, कसं कुठे थांबायचं आहे या बाबतीतच तुम्हाला डिटेल्समध्ये व्हिडिओ तर मी देईलच. पण येथील तुम्हाला इथे जर गिरनारला तुम्ही आलात तर मला यायचं जर प्लॅन असेल, तुमचा ग्रुप असेल तर तुम्ही खाली नंबर दिला आहे त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही सर्व गोष्टी विचारू शकता की काय करायचं आहे, कुठे राहायचं आहे, किंवा ग्रुपने आलं तर बुकिंग कसं करायचं, त्याच्यानंतर गिरनारला येण्यासाठी आपला प्लॅन कसा असणार आहे, ह्या सर्व गोष्टीचा तुम्हाला मी माहिती या व्हिडिओमध्ये देईन.
सोमनाथला आमची टीम गेल्यानंतर मी आजूबाजूचा परिसर, आजूबाजूची काही मंदिरे, इथे असंख्य अशी मंदिरे आहेत, त्या मंदिरांना भेट देण्यासाठी बाहेर पडलो. माझ्यासोबत आयोजक होते आणि त्याचबरोबर आम्ही इथे फिरून सर्व मंदिरे पाहिली. त्यानंतर रात्री आम्ही सर्वजण एकत्र भेटलो. सोमनाथवरून आल्यानंतर हे थकलेले थोडेसे चेहरे तुम्ही पाहू शकता, पण मंदिर पाहूनसुद्धा प्रसन्न वाटणारे चेहरे हे आम्हाला पाहायला भेटले.
सोमनाथ दर्शन
खूप मस्त होतं, खूप सुंदर.
हो, आम्ही इकडे फिरले मंदिर सगळं.
त्यानंतर रात्रीचे जेवण करून थोडंसं आराम करून आम्ही रात्री 12 वाजता गड चढवण्यास सुरुवात केली. गड चढताना आम्ही थोडीशी मौज मस्ती करत गड चढलो, कारण ग्रुपनी हीच एक अनुभूती मिळते की आपल्याला थकवा जाणवत नाही. सर्वांसोबत मौज मस्ती करत, गप्पा गोष्टी करत, थोडंसं बसत आम्ही रात्री 12 वाजता गड चढून 6 वाजेपर्यंत आम्ही दत्त मंदिराच्या 10,000 पायऱ्या पूर्ण केल्या.
अख्खीची अख्खी फौज काट्या घेऊन निघालेली आहे. खूप सुंदर असं नियोजन आहे आणि असं वाटत आहे कोणाला तरी ते मारायलाच चाललेत, काहीतरी एक दांडी यात्रा निघाल्यासारखी निघालेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही इथून सुरुवात केलेला आहे. इथे दिवा लागलेला आहे 12 वाजता आणि इथून आता नैवेद्य सज्ज आहेत. आता फक्त बॅटरी ऑन करायची आहे आणि निघायचं आहे. होता तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे गिरनार पर्वताचा हा पहिला भाग आहे जिथून आपण निघालेलो आहोत. पद्धतीने नारा झालेला आहे आणि इथून निघालेले आहेत गिरनार पर्वत चढण्यासाठी सज्ज अशी टीम. तर पहिल्या प्रवासाची सुरुवात. महाकाली का बाप भी है. पद्धतीने पहिले फुलपाखरू बसलेले आहेत <laughs> आणि बाकीचे फुलपाखरू उडत उडत येत आहेत. आखिरकार हम 700 पायरी चढ़ के इधर एक मंदिर पे आ चुके हैं. जय माँ जोड़ा ज्योत्सना कुछ तो है एक मंदिर. तर अजून आमची टीम येतच आहे. काळोख पसरलेला आहे, अत्यंत भयानक असं काळोख. आणि समोर हळूहळू जाताना तुम्हाला इथे दिसतील इथं पाण्याची.
नको प्लीज, मी तर नाही येणार हा. आज हंटर मला दाखवायला.
आम्हाला ट्रेनमध्ये भेटलेले पोलीस गँग पण आम्हाला भेटले पुन्हा एकदा. तर यांच्यासोबत पण आम्ही ट्रेकिंगची मजा घेतोय. <laughs>
भक्तांनो, जर तुम्हाला गिरनार पर्वत चढायचे असेल तर तुम्ही पायीही चढू शकता किंवा तुम्ही रोपवेचा सुद्धा वापर करू शकता, अन्यथा तुम्ही इथे असलेले डोलीसुद्धा वापरू शकता. आता डोली पालखीसाठी तुम्हाला 14 ते 15 हजार रुपये मोजावे लागतात. शिवाय जर तुम्हाला रोपवेनी जायचं असेल तर जायचा यायचा खर्च 700 रुपयेपर्यंत येतो.
5:30 वाजलेले आहे, 6 वाजलेले आहेत, आता 6:30 वाजता आरती होणार आहे. आणि आता आमचे शक्यतो 200 पायऱ्या राहिलेल्या आहेत. 200 पायऱ्या आमचे पूर्ण झाल्यानंतर आम्ही दर्शन घेणार आहोत श्री गिरनारचा. तर आमची टीमसुद्धा आता इथे पोचलेली आहे जवळच आणि हळूहळू येत आहेत. आम्ही आता दर्शन घेऊन आलेलो आहे. तिथे मोबाईल अलाउड नाही आहे. तर आम्ही आता दत्त महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती
अशा या सुंदर अशा नैसर्गिक आणि विलक्षण आनंद देणारा हा प्रवास आमच्या कायम स्मरणात राहील. खूप सुंदर असा आमचा हा प्रवास झाला आणि त्याचबरोबर सकाळच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचा हा प्रवास सुखकर होऊन आम्ही परतीचा वाट पकडला. अशा पद्धतीने आमची यात्रा पूर्ण झाली आणि तेथील सर्व भक्तांना आम्ही मनोगत व्यक्त करायला सांगितलं.
girnar पर्वत आम्ही रात्रीचं 12 वाजता हे सर केलं आणि इथला अनुभव खूप छान आहे. इथे आलेले 16-17 लोक खूप म्हणजे खूप एन्जॉय करत रात्रीचा हा गड सर करून सकाळी 6 वाजता दर्शन घेतलेलं आहे आणि एक सुखद अनुभव, एक स्वर्गीय अनुभव, म्हणजे स्वर्गात आपण जाऊ शकत नाही पण स्वर्गाचा एक सुंदर असा अनुभव त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि आता जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तिथं आपल्यासोबत एक मॅडम आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
विद्या जोशी.
विद्या जोशी मॅडम आहे. त्यांच्यासोबत तर खूप म्हणजे खूप मजा आली आम्हाला. आणि हे आता यांचा अनुभव सांगतील की त्यांना कसं वाटलं. तुमचं वय किती आहे?
56.
56 वयाचे हे जे आहेत त्यांनी सर केलेलं आहे पूर्ण. हे रात्री 12 वाजता, किती वाजता गड चढायला सुरुवात केली?
11:30.
तर कसा आहे अनुभव, कसा होता?
अनुभव खूप सुखद आहे. सगळ्यांच्या बरोबर मजा आली आणि परमेश्वराने खूप छान परमानंद दिलेला आहे. इथे येऊन सगळे मित्र मैत्रिणी सगळ्यांचा सहवास खूप छान लाभला. खाण्याची सोय उत्तम होती, राहण्याची सोय पण उत्तम होती आणि आता आम्ही आनंदाने सगळं छान एन्जॉय करून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
तर दर्शन खूप छान झालं.
खूप छान झालं दर्शन.
दत्तांची मूर्ती कशी होती?
एकदम सुंदर, छान वाटलं तिथे जाऊन, मनाला प्रसन्नता मिळाली.
तर खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या.
आणि खूप सुंदर आमचं चढणं पण झालं आणि खूप छान वाटतंय. मस्त फ्रेश छान आणि अनुभव खूप सुंदर आहेत. वरती गेल्यावरचा अनुभव सुंदर आहे. असं वाटतं आम्ही आकाशात आहोत की काय.
तर त्यांचं वय किती वय आहे तुमचं?
सुंदर झालं.
62.
62 वयाचे आपले आई आहेत आणि यांचं पण एक्सपिरियन्स खूप छान होता. खूप सुंदर असा अनुभव त्यांना सुद्धा आलेला आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे 10,000 पायऱ्या चढलेले आहेत आणि 10,000 पायऱ्या उतरलेले सुद्धा आहेत. डोलीचं वगैरे यांनी कोणताही एक्सपिरियन्स न घेता आणि रोपवे सुद्धा बंद होता, तर यांनी पूर्णपणे हा गड सर केलेला आहे. खूप छान असा अनुभव घेतलाय. कसं वाटलं दत्ताची मूर्ती पाहून?
दत्ताची मूर्ती पाहून खूप मनाला छान वाटलं आणि छान मूर्ती आहे वरती.
इकडे बघा तिकडे. आणि काय चालताना वगैरे त्रास झाला तुम्हाला?
नाही, देवाने आम्हाला भरपूर सांभाळून नेलं. सुखरूप गेलो, सुखरूप आलो.
तर अनुभव खूप छान होता. पहिल्यांदा चढले आहेत का मोठा पल्ला?
हा, पहिल्यांदाच आलो आम्ही.
तर खूप खूप छान, खूप माहिती तुम्ही.
ही भूमी योगी सिद्ध महात्मे यांनी संपन्न केली आहे. म्हणूनच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर त्यांच्या स्थानावर तपश्चर्येला बसलेले आढळून येतात. तर अशा महान अशा निवासस्थानी shri gurudev datt 12,000 वर्ष तपस्या केले आणि श्रीराम आणि श्री पांडवांचे वास्तव्यस्थान असलेले श्री गिरनार क्षेत्र हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र खूप प्रसिद्ध असून येथे अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्याचबरोबर येथे वर्षातून एकदा परिक्रमा होत असते 5 दिवसाची आणि त्या परिक्रमेला सुद्धा खूप लोक आवर्जून उपस्थित असतात. गिरनार पर्वतावरील सर्व मंदिरे आणि girnar परिसरबद्दल मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ देईलच, पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका गिरनारच्या बद्दल संपूर्ण माहिती सांगणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. दत्तप्रभूंचे दर्शन झाल्यास shri gurudev datt, shri swami samarth कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, जय gurudev datt.